Nashik road येथील विहितगाव परिसरातील अण्णा गणपती मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने nashik रोड विहितगाव वीटभट्टी येथून जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील दानपेटीतील रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. साजिद हसन खान, वयवर्ष सत्तावीस, राहणार विहितगाव, विठ्ठल मंदिराजवळ, nashik रोड. फ्रान्सिस उर्फ पप्पू लाजरस फासगे, वयवर्ष पस्तीस, राहणार रोकडोबावाडी, काकडे गल्ली, देवळाली गाव, nashik रोड असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस ऑब्लिक चार, तीनशे पाच अ, तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा दाखल असून या गुन्ह्यातील आरोपी हे विहितगाव वीटभट्टीजवळील दसक्रिया विधी शेड रोड येथे असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रकाश भालेराव यांना मिळाली असता सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितले असता गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून गुन्हे शाखा युनिट दोनचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, शंकर काळे, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, प्रकाश भालेराव अशांचं पथक तयार करून रवाना केले. पोलीस पथकाने विहितगाव वीटभट्टी दसक्रिया विहिरी शेड येथे उभे असल्याची माहिती मिळताच त्यांनी दोघांना अटक केली असून त्यांच्याकडून चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच आरोपींना पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik रोड.